ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंद्रहार पाटील पहलवान असले तरी ते कच्चे मडके, संजय राऊत. चंद्रहार पाटील पक्षप्रवेश संबंधी खासदार संजय राऊत बोलताना म्हणाले, चंद्रहार पाटील पहलवान असले तरी ते कच्चे मडके, त्यांना काय कमी केलं? आम्ही त्यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. मला वाईट वाटलं की त्यांच्यासाठी आम्ही एवढं केलं, प्रतिष्ठेची निवडणूक केली, आता हे सगळं आर्थिक नावासाठी सुरू आहे, असा आरोप केला. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
बोला बोला, काय म्हणताय?
राऊत साहेब, सुरुवात इथूनच करूया की विलास शिंदे आलेले आहेत. मधल्या काळात ज्या नाशिकमध्ये घडामोडी घडल्या त्यानंतर विलास शिंदे तुम्हाला भेटता आहेत, काय म्हणजे नाशिकमध्ये सगळं ठीक?
स्वतः विलास शिंदे, आपणच सांगा नाशिकमध्ये काय?
आणि अशा चर्चा होत्या की तुम्हीही जाणार बडगुजरात बरोबर, असं जे काही म्हटलं जात होतं, नाराजी नाट्य बरंचसं होतं.
<laughs>
नाराजी नाट्य वगैरे काही नाही. साहेबांच्या परवानगीने एक महिन्यासाठी मी माझ्या मुलीचा मंगल कार्य विवाह होता, विवाहाच्या निमित्ताने मी साहेबांकडे वेळ मागितली होती की या कार्यक्रमाला मला वेळ मिळाला. साहेबांनी ती वेळ दिली, परंतु त्या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याच काही घडामोडी संघटनेमध्ये होत गेल्या आणि विलास शिंदे नाराज आहे अशा काही बातम्या सुद्धा आल्या. परंतु हे सगळं होत असताना नाराजी आमची ही कुटुंबातला विषय आहे. कुटुंबाचे नेते आमचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि कुटुंबाचे आमचे दुसरे नाशिकचे पालकमंत्री संजयजी राऊत साहेब आहेत, त्यांच्याशी मी या वेळोवेळी सुद्धा माध्यमांसमोर सांगितले की आमच्या कुटुंबातला विषय आहे, काही गोष्टी असेल तर आम्ही साहेबांशी शेअर करू. आज साहेबांची मी काल वेळ मागितली, आज साहेबांनी वेळ दिली आणि साहेब सगळ्यांचं ऐकून घेतात नेहमी. माझंही मला काय मनात भावना होती साहेबांशी व्यक्त केलेले आहे. त्याच्यामुळे ज्यांनी माझ्याविषयी सांगितलं की नाराजी आहे तर त्यांना जेव्हा जेव्हा जे जे भेटले तेव्हा तो स्पर्धक नाराज होतोच. पण नाराजीचा अर्थ असा नाही की आम्ही थांबलोय किंवा कुठे पक्ष बदलले केलेले.
नाही, तुम्ही एकनाथ शिंदेना भेटले, दोन वेळेस भेटले, आठवड्याभरात दोन वेळेस एकनाथ शिंदेना तुम्ही भेटले, त्याच्यामुळे असं झालं की तुम्ही नाराज आहात आणि शिंदेच्या शिवसेनेच्या जवळ जात आहात.
हो, नाही, तुमच्या कौटुंबिक सोहळ्यात एकनाथ शिंदे आले, त्यामुळे साहजिकच सगळ्यांच्या भुवया उंचावल्या की नेमकं काय
ऐकून घ्या, एकनाथ शिंदेंना भेटलं तर यापूर्वी सुद्धा एकनाथ शिंदे आणि शिवसेनेमध्ये ज्यावेळेस होते 30 वर्षापासून आम्ही काम सोबत केलेलं आहे. सुख असेल किंवा दुःख असेल याच्यामध्ये प्रत्येकाला आपल्याला वाटतं की आपण आता भावबंकी पण असते कुटुंबामध्ये आमच्या ग्रामीण भागामध्ये, म्हणून त्यांना सुद्धा आपण लग्न सोहळ्याला वगैरे बोलवतो, आमंत्रित करतो. त्या पद्धतीने मी साध्या पद्धतीने त्यांना निमंत्रण दिलं, त्यांनी सुद्धा निमंत्रणाचा स्वीकार केला आणि तेही लग्नाला आले, साहेबही आले लग्नाला आले आणि अजूनही इतर राजकीय पक्षाचे नेते होतेच. परंतु याचा अर्थ असा नाही त्यांनी सांगितलं आणि साहेबांनी यापूर्वी सांगितलेलं की लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित राहणं किंवा एखाद्या दुःखामध्ये उपस्थित राहणं याचा अर्थ असा होत नाही की आपण लगेच पक्षप्रवेश किंवा अशा काही बदल करतोय असं त्याचा होऊ शकत नाही.
बघा, हे आता मी बोलतोय, हे नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, काही माणसं फार पक्की असतात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले, गिरीश महाजन आले, गिरीश महाजनांच्या ज्या काही यापूर्वी प्रतिक्रिया
आणि काही मडकी कच्ची असतात. त्या पक्क्या माणसांपैकी नाशिकमध्ये विलास शिंदे आहे, शिवसेना. आता कच्चे मडकी कोण? जसं आता मगाशी महाराष्ट्र केसरी, ते आमचे एक महाराष्ट्र केसरी होते.
चंद्रहार.
हा, आता या चंद्रहार पाटलांना ते जरी पहलवान दिसत असले तरी ते कच्चं मडकं आहे.
चंद्रहार पाटील.